पुण्यामधनं बातमी येते. नोटबंदीच्या निर्णयानंतर नोटा जप्त होण्याचं सत्र आपण बघितलेलं होतं आणि पुण्यामध्ये अशीच एक घटना काल रात्री समोर आली आहे. पुणे कॅम्पमध्ये 1 कोटी 12 लाखांची रोकड जप्त झालेली आहे. जप्त केलेली रक्कम 500 आणि 1000च्या नोटांमध्ये आहे. गुरुवारी रात्री पोलिसांनी ही कारवाई केली. भरत शाह नावाच्या व्यक्तीची ही रक्कम असल्याची माहिती समोर येते. नोटबंदीचा निर्णय 8 तारखेला जाहीर झाला आणि त्यानंतर असं सत्र आपल्याला बघायला मिळालेलं होतं आणि आता आणखी एक पुण्यामधली ही घटना. मंदार गोंजारी आपल्यासोबत आहेत. मंदार, काय माहिती घटनेसंदर्भात?
अश्विन, ही काल रात्रीची घटना आहे. रात्री उशिरा भरत शहा नावाची व्यक्ती, जी व्यक्ती बिल्डिंग मटेरियल सप्लाय करते, त्याचा व्यवसाय करते, ही व्यक्ती कारमधून पैसे घेऊन जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती.
हो,
त्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीची गाडी थांबवली, कार थांबवली, तेव्हा पोलिसांना 1 कोटी 12 लाख रुपयांची cash त्या गाडीमध्ये मिळाली.
बर बर हो
500 आणि 1000 रुपयांच्या नोटा ज्या काल चलनातून बंद झालेल्या आहेत, बाद झालेल्या आहेत, अशा स्वरूपामध्ये ही cash होती.
बर
पोलिसांनी ही सगळी cash ताब्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याची माहिती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दिलेली आहे.
हो बर.
आता इथून पुढची जी कारवाई आहे ती इन्कम टॅक्स डिपार्टमेंट करेल. पोलिसांनी या संदर्भामध्ये 12 वाजता एका पत्रकार परिषदेचंही आयोजन केलं आहे. अश्विन.
मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.